नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार कसा करायचा ते पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची ते पाहिलेलं आहे. तर बघा, मी तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे सांगणार आहे आणि जरा अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी थोडं अवघड होतं करायला, पण अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार एकदम सोपं आहे. बघा, तुम्हाला मी एकदम सोप्या प्रकारे सांगणार आहे. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर बघा, आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. पहिल्यांदा आपण सुरुवात करूया. बघा, पहिल्यांदा गुणाकार करताना लक्षात ठेवायचं की नियम आहे गुणाकाराचा. याच्या अगोदर आपण नियम बघितलेला आहे बेरीज आणि वजाबाकीचा. आता याचा पण एक नियम आहे की गुणाकार करताना नेहमी अंशाचा गुणाकार अंशाशी करायचा असतो. म्हणजे अंश गुणिले अंश, अंशाचा गुणाकार अंशाशी करायचा असतो आणि छेदाचा गुणाकार छेदाशी करायचा असतो. छेद गुणिले छेद, एवढाच याचा नियम आहे. काहीही अवघड नाही, एकदम सोपं, एकदम सोप्या प्रकारे तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, आता आपण पहिलं एक्झाम्पल घेऊया. 13/24 गुणिले 8/26. बघा, आपण पहिल्यांदा हे एक्झाम्पल घेतलेलं आहे 13/24 गुणिले 8/26. तर पहिल्यांदा जर या संख्यांना भाग जात असेल तर पहिल्यांदा आपण भाग घालून घेऊ शकतो. बघा, आता भाग घालवताना सुद्धा समोरासमोर कधी भाग घालवायचा नसतो. समोरासमोर नेहमी आपण मल्टिप्लिकेशन करतो, डिव्हिजन कधीही करायचं नसतं. जर तुम्हाला भाग घालवायचा असेल तर अशा क्रॉसमध्ये संख्या असल्या पाहिजेत किंवा आपण अशा प्रकारे खालच्या संख्येला वरच्या संख्येने किंवा वरच्या संख्येने खालच्या संख्येला आपण अशा प्रकारे भाग घालवू शकतो. या आणि या संख्यांना, या आणि या संख्यांना समोरासमोर भाग घालवायचा नाही. तर बघा, आता या संख्येमध्ये पहिल्यांदा भाग जातोय का बघूया. जर भाग जात नसेल तर 13 गुणिले 8 छेद 24 गुणिले 26 आपण करू शकतो आणि परत खाली त्या संख्येला आपण भाग घालू शकतो. पण इथे पहिल्यांदा भाग जातोय, त्यामुळे आपण भाग घालून घेऊ. बघा, 8 एके 8, 8च्या पाड्यामध्ये 24 आहे. असं आपण क्रॉस करू पहिल्यांदा, असा भाग जातो. 8 त्रिक होतात 24. त्यानंतर 13च्या पाड्यामध्ये 26 आहे. 13 एके 13, 13 दोन्ही झाले 26. आता या संख्या समोरासमोर आहेत, त्यामुळे आपण यांचा गुणाकार करू शकतो. 1 गुणिले 1 होतात 1, आणि 3 गुणिले 2 होतात, 3 दोन्ही झाले 6 आणि हेच आपलं उत्तर आलेलं आहे. बघा, अशा प्रकारे एकदम सोपा आहे गुणाकार करायला. पण थोडंसं जर 3 अंकी संख्या असतील तर कसा करायचा गुणाकार ते आपण बघूया. बघा, आता आपण सेकंड एक्झाम्पल घेतलेला आहे 1/2 गुणिले 2/3 गुणिले 7/5. आता यामध्ये सुद्धा आपण बघू शकतो कोणत्या संख्येला जर भाग जात असेल तर आपण भाग घालून घेऊ शकतो, पण यामध्ये काही कोणत्या संख्येला भाग जात नाही. त्यामुळे बघा या तिन्ही संख्या तुम्ही गुणाकार रूपात एकदा लिहिल्या तरी चालतील. 1 गुणिले 2 गुणिले 7 छेदामध्ये 2 गुणिले 3 गुणिले 5 असंही तुम्ही लिहू शकता, किंवा तुम्ही डायरेक्ट या दोन्हींचा गुणाकार करा आणि पुढे ही संख्या तुम्ही गुणाकारामध्ये मांडू शकता. आता आपण पहिल्यांदा या दोन्हींचा डायरेक्ट गुणाकार करू. बे एके झाले बे, त्यानंतर 3 दोन्ही झाले 6, गुणाकारामध्ये संख्या पुढची लिहून घ्या 7 गुणिले 5. आता या दोन्हींचाही आपल्याला गुणाकार करायचा आहे. बघा, 7 दोन्ही झाले 14 आणि 6 पंचे झाले 30 आणि हेच आपलं उत्तर आलेलं आहे. बघा, अशा प्रकारे गुणाकार करणं एकदम सोपं आहे, काही अवघड नाही. जर तुम्हाला हेही समजलं नसेल तर आपण आणखी एक एक्झाम्पल घेऊ गुणाकाराचं. बघा, आता इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे 3/4 गुणिले 5/6 गुणिले 6/7 गुणिले 14/8. तर बघा, आता एवढं मोठं आपण गणित घेतलेलं आहे, तर यामध्ये सुद्धा ज्या संख्यांना भाग जातो त्या संख्यांना आपण पहिल्यांदा भाग घालून घेऊ शकतो. बघा, आता या संख्यांना पहिल्यांदा आपण भाग घालूया. आता इथं 6 आहे, इथं 6 आहे, 6ला 6 गेले. आता इकडं कुठं भाग जात नाही, इकडं कुठं भाग जात नाही, मग इथं 7 आहे, 7 ने याला भाग जातो 14ला, 7 एके 7, 7 दोन्ही 14, बेने परत 8ला भाग जातो, बे एके बे, बे चोक 8. आता काय काय उरलेलं आहे बघा, काय काय उरलेलं आहे, 3 गुणिले 5, इकडं पण 1 आहे. बघा, 3 गुणिले 5 गुणिले 1 छेद 4 गुणिले इथं 1 आहे गुणिले 4. आता यांचा आपण मल्टिप्लिकेशन करू शकतो. बघा, 5 त्रिक 15 आणि 15 एके 15, त्यानंतर 4 चौक 16 आणि 16 एके 16, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 15/16. बघा, कितीही मोठा गणित असू दे, गुणाकार करायला काही अवघड नाही आहे. पहिल्यांदा ज्या संख्यांना भाग जातो त्या संख्यांना आपण भाग घालून घेऊ शकतो आणि उरलेल्या ज्या संख्या असतात त्याचा आपण परत खाली गुणाकार करू शकतो. आणि जर त्याही संख्येला कुठल्या संख्येने भाग जात असेल एकाच संख्येने, तर आपण यालाही भाग घालून त्याचं संक्षिप्त रूप करू शकतो. आता आपण गुणाकाराचे एक्झाम्पल बघितलेले आहेत. आता आपण भागाकार कसा करायचा अपूर्णांकाचा ते बघूया. आता आपण भागाकार शिकतोय. आता इथे नियम बघा पहिल्यांदा काय आहे भागाकाराचा. गुणाकाराला काय नियम जास्त नव्हते, अंशाचा गुणाकार अंशाशी होता आणि छेदाचा गुणाकार छेदाशी होता. पण भागाकाराला थोडा रूल आहे, लक्षात ठेवा फक्त नियम काय आहे. जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता.
बघा आता भागाकारामध्ये काय करायचं असतं, जी डावीकडील संख्या असते, डावीकडील संख्या असते ती जशास तशी लिहून घ्यायची. डावीकडील संख्या जशास तशी लिहावी, जशास तशी लिहावी. त्यानंतर बघा हा पहिला नियम झाला. दुसरा नियम काय सांगतो आपल्याला की बघा की भागाकाराच्या चिन्हाऐवजी गुणाकाराचे चिन्ह द्यावं लागतं आपल्याला. बघा गुणाकाराचे चिन्ह द्यावे लागते, भागाकाराच्या चिन्हाऐवजी गुणाकाराचे चिन्ह द्यावे लागते आपल्याला. हा एक रूल आहे आपला. आणि तिसरा नियम काय आहे बघा, उजवीकडील जी संख्या असते त्याचा फक्त अंश आणि छेद आपल्याला अदलाबदल करायचा असतो. उजवीकडील जी संख्या असते, उजवीकडील संख्यांच्या अंश व छेदाची अदलाबदल करावी लागते. अंश व छेदाची छेद अदलाबदल करावी लागते. म्हणजेच याला आपण व्यस्त म्हणतो, संख्या व्यस्त करणे, अदलाबदल करावी लागते. म्हणजे छेद वर लिहायचा आणि अंश खाली लिहायचा. बघा हे नियम आहेत, जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही नोट डाऊन करू शकता. पहिला नियम आहे डावीकडील जी संख्या असते जशास तशी लिहावी आणि भागाकाराच्या चिन्हाऐवजी आपण गुणाकाराचे चिन्ह द्यायचं असतं आणि उजवीकडील ज्या संख्या असतात त्याचा अंश आणि छेदांची आपल्याला अदलाबदल करावी लागते. आता आपण एक्झाम्पल घेऊया म्हणजे तुम्हाला पटकन समजेल. बघा आता इथे आपण संख्या घेतलेली आहे 9/5 भागिले 27/50 ही संख्या आपण घेतलेली आहे. आपला नियम काय आहे, पहिल्यांदा डावीकडील जी संख्या असते ती पहिल्यांदा जशास तशी लिहून काढायची. 9/5 जशास तशी आपण लिहिलेली आहे. दुसरा नियम काय आहे आपला, भागाकाराच्या चिन्हाऐवजी गुणाकाराचं चिन्ह आपल्याला द्यावं लागतं, हे लक्षात ठेवायचं. आणि तिसरा नियम काय आहे आपला, उजव्या बाजूच्या ज्या संख्या असतात त्यांचा अंश आणि छेदाची आपल्याला अदलाबदल करावी लागते. म्हणजे छेद जो आहे तो वर लिहायचा आणि अंश जो आहे तो खाली लिहायचा. बघा एकदम सोपं आहे, नियम लक्षात ठेवा. नियमाप्रमाणे तुम्हाला हे पटकन येणार आहे. काय केलं आपण, डावीकडील संख्या आहे तशी लिहिली, भागाकाराऐवजी आपण गुणाकाराचं चिन्ह दिलं आणि उजवीकडील जी संख्या आहे त्याचा अंश खाली लिहिला आणि छेद वर लिहिला. आता या संख्यांना कुठे भाग जातो ते आपल्याला बघायचं आहे. बघा 9 ने 27 चा भाग जातो, 9 एके 9, 9 त्रिक 27, 5 एके 5, 5 10 50. आता यांचा आपण गुणाकार करू शकतो.
10 एके 10 आणि 3 एके 3 हेच आपलं उत्तर आलेलं आहे. बघा, अशा प्रकारे तुम्ही अशा उदाहरणांचा भरपूर सराव करू शकता. आता आपण थोडंसं मोठं एक्झाम्पल घेऊया. बघा, आता आपण आणखीन एक एक्झाम्पल घेतलेलं आहे. बघा, गुणाकार आणि भागाकाराला असं काय नाही की छेद समानच पाहिजे. फक्त बेरीज आणि वजाबाकीला तो रूल आहे की छेद समान पाहिजे आणि जर समान नसेल तर तो आपल्याला समान करावा लागतो. पण गुणाकार आणि भागाकाराला एकदम सोपं आहे, काही अवघड नाही. तर इथे तीन अंकी संख्या आपण घेतल्यात बघा, 20/3 भागिले 10/6 भागिले 5/1. तर आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे बघा, डाव्या बाजूची संख्या आहे तशी लिहू आपण 20/3. भागाकारच्या चिन्हाऐवजी गुणाकारचं चिन्ह द्या. उजवीकडील संख्येमध्ये अंश खाली लिहा, छेद वर लिहा. 6 वर लिहू आपण, 10 खाली लिहू, परत गुणिले चिन्ह, हा जो 1 आहे तो वर लिहू, हे जे 5 आहे ते खाली लिहू. आता या संख्येमध्ये पहिल्यांदा भाग जाणाऱ्या संख्यांना भाग देऊन टाकू आपण. बघा, 3 एके 3, 3 दोन्ही 6. आता या 10 ने 20 ला पण भाग जातो, 5 ने पण 20 ला भाग जातो. तर आपण 10 ने भाग घालून घेऊ. 10 एके 10, 10 दोन्ही 20. आता एवढे आपली उत्तरं आलेली आहेत. या संख्या आपण इकडे मांडून घेऊ. बघा काय उत्तर आपल्याला आहे 2. इथं आपल्याला समोरासमोर जेव्हा संख्या असतात तेव्हा त्याचा आपल्याला गुणाकार करावा लागतो. 2 गुणिले 2 आणि तो 1 तिकडचा 1 छेदामध्ये 1 गुणिले 1 गुणिले 5, 1 गुणिले 1 गुणिले 5. आता यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. बे दोन्ही 4, 4 एके 4, त्यानंतर एकी एकी 1, एकी पाची 5, म्हणजे 4/5 असं आपलं उत्तर आलेलं आहे. बघा, अशा प्रकारे तुम्ही एकदम सोप्या प्रकारे गुणाकार आणि भागाकार करू शकता. जर तुम्हाला ही उदाहरणं येत नसतील तर तुम्ही अशा प्रकारच्या भरपूर एक्झाम्पलचा सराव करू शकता. बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार कसा करायचा ते पाहिलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि जर चॅनेलवर अजून नवीन असेल चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असंच आपण पुन्हा एकदा भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.